सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पतंगराव कदम महाविद्यालय रामानंदनगरमध्ये कुंडलचे स्वातंत्र्यवीर या ग्रंथावर चर्चासत्र संपन्न. रामानंदनगर येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंदनगरमध्ये ऑगस्ट क्रांती दिनानिमित्ताने प्राचार्य डॉक्टर दिनकर विष्णू पाटील व डॉक्टर कीर्ती राहुल कदम लिखित कुंडलचे स्वातंत्र्यवीर या ग्रंथावर चर्चासत्र मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या चर्चासत्राचे उद्घाटन रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांनी केले. इतिहासाची पाने उलगडत असताना कुंडलमधून स्वातंत्र्य चळवळीसाठी जी उभारणी झाली ती अत्यंत महत्त्वपूर्ण अशी झाली. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी मोठी चळवळ उभा राहिली. स्वातंत्र्य सैनिक कशाचीही अपेक्षा न करता स्वातंत्र्य संग्रामात भाग घेऊन स्वातंत्र्य लढ्यासाठी लढा उभारत होते. अनेक संघर्षांमधून हे स्वातंत्र्य मिळालेले आहे. कुंडलचे स्वातंत्र्यवीर हे खरंच स्वातंत्र्य संग्रामातील कुंडलचे स्वातंत्र्यवीर हे खूप मोठे स्वातंत्र्यवीर होते, असे गौरवोद्गार महेंद्र लाड यांनी व्यक्त केले. चर्चासत्रासाठी प्रमुख वक्ते प्राचार्य डॉक्टर जे. के. पवार, राजर्षी शाहू कार्याचे अभ्यासक उपस्थित होते. पवार म्हणाले, स्वातंत्र्यपूर्व काळात कुंडलला गौतम गंगा, कुंभेश्वरवाडा व्यायामशाळा होत्या. क्रांतिसिंह नाना पाटील हे कुंडलचाच व्यायामशाळेमध्ये कसरत करत असत. आज खरे राष्ट्रीय स्मारक स्वातंत्र्य संग्रामाच्या स्मरणार्थ कुंडलला उभा राहिले पाहिजे, असे त्यांनी मनोगत व्यक्त केले. रामानंदनगर महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी असल्याने 1978 सालीच महाविद्यालयातील वार्षिक नियतकालिका उपासना अंकामध्ये लेख लिहिण्यापासूनच जडणघडण झाली, असे डॉक्टर जे. के. पवार यांनी सांगितले. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त कुंडलचे स्वातंत्र्यवीर या ग्रंथाचे महाविद्यालयात उद्घाटन सोहळा संपन्न झाला. प्रास्ताविक डॉक्टर दिनकर पाटील यांनी केले. दिनकर पाटील यांनी कुंडलचे स्वातंत्र्यवीर हा ग्रंथ लिहित असताना खूप अभ्यासपूर्ण असा लिहिलेला आहे. यामध्ये अनेक बारकावे असून आज समाजातील विषमता पाहता हे पुस्तक तरुणांना दिशा देण्याचे काम करेल, असे सांगितले. कुंडलचे स्वातंत्र्यवीर या ग्रंथामध्ये सर्व समाज एकत्र येऊन कसा स्वातंत्र्यासाठी लढला, कसा लढा उभा करून देशाला स्वातंत्र्य मिळवले हे मांडलेले आहे. ते पुढे म्हणाले, आर्थिक, सामाजिक सर्व प्रकारची विषमता दूर करून सर्व समाज एकत्र कसा आला यावर त्यांनी प्रकाशझोत टाकलेला आहे.
कार्यक्रमासाठी परिवर्तन चळवळीचे कार्यकर्ते ज्येष्ठ विचारवंत VY Patil आबा उपस्थित होते. त्यांनीही इतिहासातील स्वातंत्र्य सैनिकांचे किस्से सांगितले व खऱ्या अर्थाने ऑगस्ट क्रांती दिन हा खूप महत्त्वपूर्ण व नवीन युवकांना प्रेरणा देण्याचे काम करत आहे असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमासाठी प्राचार्य डॉक्टर UV Patil, doctor Kirti Kadam, वृक्षमित्र रघुनाथ पवार, शिवाजी पवार, शिवाजी वरुडे, ईश्वर सूर्यवंशी, मारुती शिरतोडे, रघुराज मेटकरी, लक्ष्मण कदम, रमेश गायकवाड, बाबूराव पवार इत्यादी ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन इतिहास विभाग व माजी विद्यार्थी समिती संघटना यांनी संयुक्तरित्या केले. डॉक्टर RR Sonawane, प्राध्यापक संदेश दौंड यांनी संयोजन केले. क्रांतिसिंह नाना पाटलांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय छात्र सेनाचे कॅडेट मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन स्वाती मगदुम यांनी केले. महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुलांनो, कुंडलचा माणूस स्टेजवर उभा राहिला की शक्यतो वाया जात नाही, ती सभा तोच कॅप्चर करतो, पुढच्याचा ऐकायची गरज भासत नाही. त्याप्रमाणे आज ह्या सभेमध्ये महेंद्र आप्पा इतकं चांगलं बोलले की कुंडलची कूस धन्य केली ती.
त्यावेळी कुंडलमध्ये त्यांची राजधानी राहिली. नाना पाटलांनी कुंडलच्या व्यायामशाळेमध्ये सर्व तरुणांना एकत्र केलं, त्यांना देशभक्तीचे धडे दिले. इंग्रजांविरुद्ध आपण उठाव केला पाहिजे आणि त्यासाठी त्याग करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं वातावरण केलं गेल्यामुळं कुंडल गावामध्ये त्यावेळी वेगळंच वातावरण झालं आणि मला वाटतं 110 स्वातंत्र्य सैनिक कुंडल गावामध्ये पेन्शन घेणारे होते आज. आणि त्यावेळी वेगवेगळ्या विचाराचे, जाती धर्माचे लोक या नाना पाटलांच्या बरोबर काम करत होते.